जळगाव लोकसभा मतदारसंघात एकूण मतदानापैकी 11,50,536 मतदान झाले, म्हणजे 57.70% जिल्ह्यात एकूण मतदान झाले. यात मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. चाळीसगाव तालुक्यात एकूण 3,61,000 मतदार होते. त्यापैकी तालुक्यातून 1,98,577 म्हणजेच तालुक्यात 55.01% असे मतदान झाले. मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून जळगाव मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ आणि उबाठाचे उमेदवार करण पवार यांच्यात मुख्य लढत होती. यात वंचित आघाडीचे युवराज जाधव हे उमेदवार चाळीसगावचे असल्याने ते किती मते घेतात हेही महत्वाचे ठरणार आहे. मात्र जळगाव मतदारसंघातील उमेदवारांचे भवितव्य आज मतदानपेटीत बंद झाले. चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण यांनी त्यांच्या हिंगोणे गावी येथे जाऊन मतदान केले, तर माजी खासदार उन्मेष पाटील यांनी त्यांचे मतदान त्यांच्या दरेगाव गावी जाऊन केले, तर माजी आमदार राजू देशमुख यांनी त्यांचे मतदान चाळीसगाव शहरातील मतदान केंद्रावर केले. या आता उमेदवारांचे भवितव्य दिनांक 4 रोजी स्पष्ट होऊन गुलाल कोणाच्या अंगावर पडणार हे पुढील काही दिवसातच कळणार आहे. प्रत्येक उमेदवार मीच एवढ्या मताधिक्याने निवडून येणार असा अंदाज व्यक्त करीत आहे. दरम्यान चाळीसगाव निवडणुकीत ड्युटीवर असलेले जळगाव महानगरपालिकेतील कर्मचारी संजय चौधरी या वय वर्ष 55, राहणार जळगाव यांना मतदान ड्युटीवर असताना अटॅक आल्याने त्यांचे निधन झाले. त्यांना दुखू लागल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले, मात्र त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर रांजणगाव येथे 105 वर्षाच्या आजोबांनी रांजणगाव येथील मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.